बहुचर्चित प्राध्यापिका अंकिता पिसुड्डे जळीतकांड प्रकरणाचा आज निकाल आहे. आपण बघू शकतो वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट येथील जिल्हा व अतिरिक्त सत्र न्यायालय या ठिकाणी 11 वाजतापासून निकाल वाचनाला सुरुवात होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर चोख पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. 150पेक्षा जास्त पोलीस, स्पेशल पोलीस फोर्स या ठिकाणी तैनात करण्यात आलेली आहे. 2 वर्षापूर्वी हे जळीतकांड झालं होतं, त्यानंतर संपूर्ण वर्धा जिल्ह्यामध्ये तणाव निर्माण झाला होता. हिंगणघाटमध्ये मोठे आंदोलनं झाले होते. त्यामुळे आज निकालाच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. वसंत चव्हाण सर, संपत चव्हाण सर आपल्यासोबत आहेत, पोलीस निरीक्षक. सर, काय सांगणार, कशा प्रकारची सुरक्षा असणार आज?
आज अंकिता पिसुडे जळीतकांड खटल्याची अंतिम सुनावणी आहे. सर्वांचं लक्ष या सुनावणीकडे आहे, त्यामुळे गर्दी जमण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर न्यायालय परिसर, त्याचबरोबर न्यायालयासमोरील परिसर आणि शहरामध्ये विविध ठिकाणी आम्ही आवश्यकतेप्रमाणे बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे.
किती पोलीस फोर्स तैनात आज शहरात?
जवळजवळ 15 अधिकारी आणि 100 कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त या ठिकाणी लावलेला आहे. आदरणीय SP sir यांच्या मार्गदर्शनाखाली आणि हिंगणघाट डिव्हिजनचे SDPO Kadam sir यांच्या मार्गदर्शनाखाली हा बंदोबस्त लावण्यात आलेला आहे.
SDP.
अतिशय कडक बंदोबस्त लावण्यात आला आहे. काही ठिकाणी बॅरिकेटिंग केलेलं आहे आणि कुठल्याही प्रकारची गर्दी जमणार नाही आणि कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याकडे आमचं लक्ष राहील सर.
नक्की चोख पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. हिंगणघाट शहरात ठिकठिकाणी बॅरिकेटिंग आहेत. आपण हे सगळे दृश्य या ठिकाणी बघू शकतो. अंकिता पिसुड्डे जळीतकांड 2 वर्षापूर्वी झालं आणि तेव्हा मोठ्या प्रमाणात आंदोलन झाले होते, तणाव निर्माण झाला होता. त्या पार्श्वभूमीवर आज निकालाचा दिवस आहे आणि त्यामुळे न्यायालय परिसरामध्ये चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. कॅमेरामॅन सचिन सयामचा, गजानन उमाटे, TV9 Marathi, Wardha, Hinganghat.